नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज बनवूया शेवग्याच्या शेंगा घालून बनवलेलं डाळीचं पौष्टिक असं वरण. तर यासाठी मी इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. कुकरला आपल्याला हिला लावायची आहे. तर तत्पूर्वी आपण हिला स्वच्छ धुवून घेऊया. तर आता या धुतलेल्या डाळीमध्ये आपण पाणी टाकूया. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, त्यानंतर चिमूटभर हिंग आणि साधारण 1 टीस्पून तेल टाकूया. तर येथे महत्त्वाची टीप अशी की तेल टाकून डाळ शिजवल्यामुळे डाळ अतिशय मऊसूत शिजते. आणि आता आपण या डाळीला गॅसवर साधारण 5 ते 6 शिट्या काढून घेऊया. तर डाळ शिजेपर्यंत आपण या शेंगांची व्यवस्थित सालं काढून त्या व्यवस्थित कट करून घेऊया. तर अशा इथे आपण सर्व शेंगा कापून घेतलेल्या आहेत. तसेच तुम्ही पाहू शकता इथे डाळ देखील अतिशय मऊसूत शिजलेली आहे, कारण आपण यामध्ये शिजताना तेल टाकलेलं होतं. तर या डाळीला फोडणीपूर्वी आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. त्यातली महत्त्वाची टीप अशी की त्यामुळे डाळीला आणखीन छान स्वाद येतो. आणि ही डाळ आपण घोटून घेऊया. आता या डाळीला आपण फोडणी देऊया. तर फोडणीमध्ये आपण क्रमाने मोहरी, जिरे तसेच कढीपत्ता टाकूया. यानंतर ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकूया. आता हे व्यवस्थित परतून झाल्यावर आपण यामध्ये साधारण 1 ते 2 चमचे डाळ टाकूया आणि तिला झाकण लावूया. असे केल्यामुळे फोडणीचा खमंगपणा किंवा स्वाद हा टिकून राहतो. आणि आता आपण यामध्ये उरलेली डाळ टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया. आता यामध्ये चिरून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकूया. तसेच यामध्ये चवीपुरते मीठ टाकून याला एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया. आता या शेंगा शिजण्यासाठी आपण 5 ते 7 मिनिटासाठी याला मंद आचेवर झाकण ठेवूया.
तर आता 5 मिनिटाच्या नंतर इथे शेंगा पूर्णतः शिजलेल्या आहेत. तर वरण तर आपण करतोच, पण शेवग्याच्या शेंगा घालून बनवलेलं हे तिखट असं हे वरण भातासोबत खाण्यासाठी फार छान लागतं. तसेच शेवग्याच्या शेंगा ह्या व्हिटॅमिन बीचा एक उत्कृष्ट स्रोत असल्यामुळे शरीराला देखील ते पौष्टिक असतं. अशक्तपणा जर असेल तर आवर्जून डाळीमध्ये शेवग्याची शेंग टाकून तसं वरण खायला द्यावं. तर मंडळी, तुम्हाला जर याची रेसिपी आवडली असेल तर आवर्जून लाईक शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.